श्री शिवलीलामृत अध्याय 10. शारदाख्यान. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, अनर्थ देशात देवरथ नावाचा ब्राह्मण होता. तो वेदशास्त्र संपन्न होता. त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती. तिचा विवाह पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाशी झाला. एके दिवशी पद्मनाभ संध्येसाठी नदीवर गेला असता सर्पदंशाने मृत झाला. शारदेला शोक अनावर झाला. पतिस्मरण करत असता एक दिवस नैवृत नावाचे ऋषी तिच्या घरी आले. तिने नमस्कार करताच त्यांनी तिला पुत्रवती सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. शारदेने आपण विधवा असल्याचे व आपल्या पतीचा काही दिवसांपूर्वीच सर्पदंशाने मृत्यू झाल्याचे सांगितले. तेव्हा ऋषींनी आपले वचन खोटे होणार नसल्याचे सांगितले. तिला धीर देऊन त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश दिला व त्याचबरोबर उमा महेश्वर व्रताची दीक्षा दिली. शारदा नित्य जप व व्रत करू लागले. त्या प्रभावाने उमा महेश्वर तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेले. श्री साम सदाशिव शरणार्पणमस्तु.